त्या बांगलादेशच्या असणाऱ्या हिंदूंची अवस्था बघितली तर तळपायाच्या मस्तकाला जाते. अरे तोडलेत माणसांना, ज्या मंदिरातनं खायला दिलं तीच मंदिर उद्ध्वस्त केलेत भडव्यांनी. अजून तरी सावध व्हा या हिंदुस्थानातल्या हिंदूंना. अरे तुम्हाला पळायला सुद्धा जागा नाही परत कुठं. तुम्हाला दुसरा देश घेणार सुद्धा नाही, कारण सगळे देश हे मुस्लिम राष्ट्र, ख्रिश्चन राष्ट्र आहेत. हिंदूंचं एकही राष्ट्र नाही हिंदुस्थान सोडला तर. उद्या हिंदुस्थानात अशी अवस्था झाली ना, हिंदूंना पळायला जागा नाही. आता तरी सुधरा रे, सर्व धर्म समभावाचा किडा मारून टाका. अरे बघा बघा त्या लेकरांच्याकडे तडफडून मारलेत त्यांना. जात म्हणून नाही मारलं त्यांना, जात नाही विचारलेली त्यांना, फक्त विचारले तू कोणत्या धर्माचा आहे. हिंदू म्हटला तर जाळलाय, कापलाय, तोडलाय त्याला, हुडकून हुडकून मारलेत हिंदूंना. ज्यांना ज्यांना मी या जातीचा त्या जातीचा लय जातीचा मेंढ आहे ना, किडा जास्त आहे ना, त्यांनी जातीचा किडा बाजूला ठेवा, माज बाजूला ठेवा आणि हिंदू धर्म म्हणून एकत्र द्या तर जगाल, नाहीतर तुम्ही पण तसेच मरणार. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम.